गुढीपाडव्याच्या दिवशी बैते गुढीचा न थाट, बैते गुढीचा न थाट, नवीन वर्षाला सुरुवात, नवीन वर्षाला सुरुवात, करी सुखाची बरसात. उभा राहते गुढी फुलं लावीन लाल लाल, फुलं आणायाला गेले बंधूचे काय मुलं, फुलं आणायाला गेले बंधूचे काय मुलं. रंगपंचमी पासून गुढीपाडवा दहाव्या दिवशी, गुढीपाडवा दहाव्या दिवशी, बंधू ग माझा हौसी, बंधू ग माझा हौसी, गुढी लावन दारापासी. गुढीपाडव्याला अनुचाप्याचे ग फुलं, अनुचाप्याचे ग फुलं, फुलं ग आणायाला, फुलं ग आणायाला गेले बंधूचे न मुलं. गुढी लाग माळ, माळ घाला ग फुलाची.